कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
केडगावच्या उदयनराजे नगर या ठिकाणी विश्वेश्वर प्रतिष्ठानच्या वतीनं महाशिवरात्री निमित्तानं अखंड हरिणाम सप्ताहाचं आयोजन केलं गेलंय. या निमित्तानं 3 मार्चला भव्य महारक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. तर या शिबिरात जवळपास 70 ते 100 रक्तदात्यांनी सहभाग घेतला. गेली 12 वर्षांपासून इथं धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रमांचं विश्वेश्वर प्रतिष्ठान आणि गणेश सातपुते यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजन केलं जातं. वृक्षारोपण, आरोग्य शिबिरे, विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप, सांस्कृतिक कार्यक्रम, अनाथ आश्रमामध्ये भोजन, अखंड हरिणाम सप्ताह अशा कार्यक्रमांचा यात समावेश असतो. त्याच अनुषंगानं या भागामध्ये यावर्षी देखील महाशिवरात्री निमित्तानं धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलं आणि यालाच सामाजिक जोड म्हणून विविध सामाजिक उपक्रम राबवले गेले. भाविकांनी या सोहळ्याचा मोठ्या संख्येनं लाभ घ्यावा असंही आवाहन प्रतिष्ठानच्या वतीनं केलं गेलंय. या रक्तदान शिबिरासाठी आनंद ऋषी ब्लड बँकेचं मोठं सहकार्य मिळालं.
विश्वेश्वर प्रतिष्ठान आयोजित अखंड हरिनाम सप्ताहामध्ये आपण जे रक्तदान शिबिर घेतलं त्या शिबिरात सर्वांनी सहभाग नोंदवला व या शिबिरात जवळपास 70हून अधिक लोकांनी रक्तदान केले. तरी या शिबिरास सर्वांनी सहकार्य केले. रक्तदान शिबिर मोठ्या चांगल्या प्रमाणात पार पाडले, त्याबद्दल सर्वांचे अभिनंदन व जे रक्तदाते इथं आलेत त्या सर्वांचे आपल्या अखंड हरिनाम सप्ताह मंडळातर्फे हार्दिक अभिनंदन.
विश्वेश्वर प्रतिष्ठानतर्फे तपपूर्ती सोहळा कीर्तनाचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात चालू होता. त्या ठिकाणी आम्ही रक्तदानाच्या शिबिराचं आयोजन केलं आणि त्या ठिकाणी आनंद ऋषी ब्लड बँकेच्या वतीने रक्तदान शिबिर पार पडलं आणि त्या ठिकाणी जवळ 70-80 लोकांचं रक्तदान शिबिर झालं. त्यामुळे त्या आनंद ऋषी ब्लड बँकेचे आभार मानतो.
आपण या ठिकाणी विश्वेश्वर प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी अखंड हरिनाम सप्त्याचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. तर आपण आनंद ऋषी ब्लड बँकवाल्यांना या ठिकाणी आमंत्रित केलं होतं, तर ते आले, त्यांनी चांगलं असं रक्तदान आमच्याकडून करून घेतलं आणि व्यवस्थित ते पार पडलेलं आहे. त्यांचाही आभार आणि ज्यांनी रक्तदान दिलं आहे, रक्तदान केलं त्यांचाही आभार. या ठिकाणी आपण दरवर्षीप्रमाणे सप्ताहाचं आयोजन करत असतो. तर त्या सप्त्याला आज आपल्या इथं 12 वर्ष पूर्ण होत आहेत. या ठिकाणी भरपूर चांगल्या प्रमाणात म्हणजे सुप्रसिद्ध असे महाराज लोक आपण या ठिकाणी आयोजित करत असतो आणि सर्वांच्या म्हणजे भरपूर प्रतिसाद मिळतो लोकांचा आणि भरपूर मोठ्या प्रमाणात गर्दीही होते आणि चांगल्या व्यवस्थित सर्व नागरिक मित्रमंडळ हे आम्हाला सहकार्य करत असतात. त्यांचे सर्वांचे आभार. सर्व लोकांना पण विनंती आहे की अजून म्हणजे ही बातमी आपल्यापर्यंत पोहोचली की आपण या ठिकाणी एकदा अवश्य भेट द्यावी आणि आध्यात्मिक ज्ञान घेण्यासाठी या ठिकाणी यावं.
या कार्यक्रमासाठी विश्वेश्वर प्रतिष्ठानचे अध्यक्ष गणेश सातपुते, सागर सातपुते, गोरक्षनाथ कोकाटे, अमित रासकर, प्रकाश इथापे, पवार गुरुजी, महेश घोडके, मयूर भोसले, नितीन आजबे, राजू आंग्रे, अक्षय तारू, विशाल सोनटक्के, शुभम निकरड, राहुल अवचर, राहुल आंग्रे, विलास ढाळे महाराज, उमेश अनारसे, कैलास भुक्कन यांसह परिसरातील ग्रामस्थांची मोठ्या संख्येनं हजेरी होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.